T B P news, आवाज तुमचा, साथ आमची. वसंतदादा पाटील प्रतिष्ठान महाराष्ट्र या संस्थेच्या वतीने उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त विविध गावातील ग्रामस्थांना छत्रे वाटप, पाच शाळा कॉलेजमध्ये मुलांना शैक्षणिक साहित्य, खाऊ वाटप, शिष्यवृत्ती. पश्चिम महाराष्ट्र भारतीय जनता पार्टी अध्यक्ष जालिंदर भाऊ कामठे यांच्या वतीने हा उपक्रम राबविण्यात आला. दरवर्षी वसंतदादा पाटील प्रतिष्ठान उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त विविध उपक्रम राबवून या दोन्ही नेत्यांचे वाढदिवस साजरे करत असतात. वसंतदादा पाटील प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष श्री जालिंदर भाऊ कामठे हे नेहमी सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रातील लोकांना उपयोगी पडतील अशा योजना राबवितात. यामुळे गरजूंना याचा मोठ्या प्रमाणावर फायदा होत असतो.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.